उत्कृष्ट लेखकाचं या जेवढी नाटकं आपल्याकडे सादर झाली सगळ्या नामवंत शाळांची, आपल्या आझम कॅम्पसमधल्या शाळांची आले होते, वारजेमाळवाडी, भिलारेवाडी, टाकळकरवाडी, खेड, तिथून अशा चपळगाव या सर्वांमधनं जे विद्यार्थी आले होते त्याच्यामध्ये सर्वात उत्कृष्ट लेखक म्हणून ज्यांचं नाटक हे झालेलं आहे ते गोविंद गोडबोले सर, झेप यासाठी आर्यन्स वर्ल्ड स्कूल वारजे माळवाडी.
वेगवेगळ्या ठिकाणी
मी शिक्षक हां त्यांना विनंती करते की त्यांनी मंचावर यावं लवकर.
त्यांच्या वतीने मी स्वीकारते.
धन्यवाद सर. आणि आता उत्कृष्ट दिग्दर्शन या सर्व नाटकांमध्ये ते जात आहे स्मिता पवार मॅडम, पदकसाठी मॉडर्न हायस्कूल. धन्यवाद. आणि आता विद्यार्थ्यांची उत्कृष्ट अभिनय यामध्ये मुलांमध्ये तृतीय क्रमांकाचं पारितोषिक जात आहे एक रात्र शाळा MCS English medium स्कूलचा भाजीवाला ज्या कॅरेक्टर त्यांनी केलं होतं अयान साजिद शेख, तो मुंबईला गेला, त्याच्यातर्फे शिक्षकांनी स्वीकार करावा मी विनंती करते. धन्यवाद सर. आणि यानंतर द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक जात आहे वासू या पदक या नाटकातलं मॉडर्न हायस्कूल कृष्णकांत शंकर बहिरट. वासू लवकर यायचंय पळत. बाळा बाळा एक मिनिट, ते जे तू म्हणत होतास पदक घेताना त्याच्या आधी जे गाणं होतं ना तुझं, ते मुलांना ते एकच ओळ फक्त त्यातली म्हण. हां आहे.
उठा राष्ट्रवीर हो, सुसज्ज व्हा उठा चला, सशस्त्र व्हा उठा चला, उठा राष्ट्रवीर हो. युद्ध आज पेटले, जवान चालले पुढे, मिळून सर्व शत्रूला क्षणात चारू खडे. उठा राष्ट्रवीर हो. भारत माता की.
इतकं सुंदर म्हटलं होतं तो ते पदक हे करताना, पदक हे इतकं छान नाटक होतं यांचं. त्यानंतर पुढचं पारितोषिक जात आहे त्याच नाटकाला गोपी याच्या भावाचं कॅरेक्टर ज्यांनी केलं आहे, अमरनाथ सुशील बुरेंगे. धन्यवाद. आणि आता अभिनेत्री सुद्धा कमी नाही आहेत सर, आता इथे सगळेजण हे आहेत. तर त्यातलं तृतीय क्रमांकाचं पारितोषिक जात आहे बे के बे हाजी अब्दुल कादर मेमन इंग्लिश मीडियम स्कूलच्या कात्रजची शिक्षिका, सॉरी हां, अशिरा अब्दुल हाशमी. धन्यवाद. ही इतकी छान शिक्षिका बनली होती. खरं ती लहान आहे, पाचवीमधली आहे, पण ती वर्ग घेत होती आणि ती साडी जी तिने नेसली होती ना, ती इतकी सुंदर कॅरी करत होती, तिला असं वाटत नव्हतं की मी साडीमध्ये चालतीये किंवा काय करीत. खूप छान केलं होतं तिने. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक जात आहे बळी आर्यन्स वर्ल्ड स्कूल भिलारेवाडीतल्या गजरा या याच्यामधले अनुष्का गोसावी.
या नाटकाला.
धन्यवाद, धन्यवाद. आणि अर्थातच आता पहिलं पारितोषिक अभिनेत्रीमध्ये जात आहे उत्कृष्ट अभिनय baby Tina, Aryans world school Bhilarewadi Bale यामधले अरण्या जगताप. लवकर लवकर पळायचे बाळा.